झालं का भरणं?
कशाचं काय
का?
लाईट आलेले झटके तीन तीनदा दर दोन मिनिटाला झटके आणते.
मग भाकरी घेऊन जावा, माणूस त्रासला असेल जेवायला.
भूक तर लागली बरं का.
हा मग भूक लागली असेल तुम्हाला.
त्यात त्या बारक्याने इतका ताण दिलाय ना मला, त्याचं कंटाळा झाला वाटतं.
हा नुसतं बोला, करू नका तसं काही.
मग आता काय करू मी?
काय करू
हा घरात भांडणं पेटवायची का आता?
पण नाही, सगळं त्याच्याकडेच जाऊ दे, आपलं मरू दे तसंच. वसाडकं पडा ना आपलं.
अगं तसं नसतं, ठीक आहे मलाही तुझं म्हणणं पटतंय, पण आता काय करणार? बाप पुढं काय चालतंय का आपलं? हा?
नाही ना, काही चालत नाही तुमचं. तुमचं घरातच कुठं काही चालत होतं पहिलंच, तेव्हा आता लागलं सांगाय मला.
बरं चल बाई आता वाढ मला झोप भूक लागली.
हा, लगेच गिळायचंच असेल, भरणं तर लांबच राहिलं, नुसतं खोरं घेऊनच हिंडा अख्ख्या शेतात.
हा मग करू काय, करायला काहीच राहिलं नाही इथं. तिकडून पाणी यायना, इकडून लाईट यायना, कुठून काहीच व्हायना.
पण रात्री गेलते रात्री गेलते रात्री असं झालं, आता सकाळी तरी भरणं करताय. मला एक सांगू का, त्या बारक्याचा लय लाड झाला.
हा
अहो, थांबा ना, मी काहीतरी बोलते.
आता चालत चालत बोल, भूक लागली.
मला मागं ठेवलं, मी एकटी चालली पुढं.
हा बोल बाई बोल. हा
बोल बाय बोल. मी काय म्हणत होते, एक काम करा ना, वाटणी बदलू ना आपण.
हा म्हणजे काय कसं करायचं काय नेमकं आता काय डोक्यात आलं?
आता माझ्या डोक्यात काय आहे, एकतर त्यांना म्हणा सेपरेट आम्हाला इयर द्या, मामांना म्हणा, नाही तर शो ते सोलर तरी द्या.
हा शोलर.
तेच अहो नाही येत मला म्हणता, माहिती ना मी अडाणी आहे.
हा बर हा हा बर हा
हा मग तुम्ही एका शब्दाला घेऊन बसता. मी काय म्हणते, एक ती तरी घ्या ना, ते येर तरी घ्या. ती कवा येतंय उठल्या सुटल्या आणि चालू करतंय, दिलं पाणी कांद्याला, दिलं पाणी कडवाळाला, दिलं इकडं दिलं तिकडं. हा आपल्याला पाणी तरी भेटत आहे का? आपलं ऊस जळून गेलं काय करायचं?
ठीक आहे बोलतो मी.
हा नुसतं बोलतोय मटके हल्लीला झालं.
अगं बोलतो ना बाई, बोलतो बोलतो मी बोलतो म्हणलं ना
हा बोलतो बोलतो, नुसतं तोंड हालून होत असते सगळ्या गोष्टी.
बाई. जातो बाई लगेच जातो त्याच्याकडे आणि लगेच भांडणं करून येतो बस.
भांडणं करूच नका ना, सुई सुईने घ्या ना जरा. मामांना सांगा ना तुम्ही.
सोय सोय नाही घेतो. हा ठीक आहे आता चला आता वाडा.
जा ज्याचं करा बोलत म्हणजे माझं खरं.
आईला हे बायको आहे का ट्रॅक्टरचं इंजिन आहे का हो? माझ्या मागे भोंगा असतोच.
आईला कामावर ना आलोय खरं, उसबीस बसवला दिसत नाही, गाड्यांचे जेव्हा सोडलंय सगळं, पण गडी काय लक्षच द्यायना झाले. आईला सोलर तर चालू आहे का काय?
अय चिक्या काय रे?
हा काय रे सोलर बघा आल तू, सोलर पण बंद ठेवली गाड्यांनी, काय काम करतात का नाही काय?
बरं मग आता बंद आहे ना तुझं, मी चालू करतो आता, माझं भरणं करून घेतो.
माझं घर ना माझं बरं राहिलं ना बरं ना, माझं तसं ऊस राहिलाय.
अरे तुझ्या ऊसाचं जाऊ दे. हा तू काल कॉल मारले ना पाणी, मी रात्री बी पाणी आलेलं नाही मला, मला भरणं करून घेऊ दे.
हा ऊसात मग माझं राहिलं ना आता, माझं सगळं राहिलंय.
अरे तू आता तुला तेच बोलायला आलो तुम्ही.
हा
आता आहे ना त्या वाटण्या बदलायची इच्छा आहे माझी.
का
आता काय म्हणजे काय, सगळे दिवसभर पाणी काढून घेतो, रात्री मला एक थेंब पाणी येत नाही.
रात्रीची मला गडी येत नाही ना, म्हणून मी दिवसा घेतोय ना.
हा मग ते ते तुझा प्रश्न आहे, मला पाणी येत नाही त्याचं मी काय करू? हा सगळे सोलर तुला, ती हिर तुला, सगळं काय तुझ्याच नावावर एक काय?
माझा प्रश्न म्हणजे मला ती वाटून दिलंय ना, बापाने वाटून दिलं ना मला ती. हा मग गडी मला
अरे तुझं अजून व्हायचं जायचंय, तुला नोकरी पाणी.
हो व्हायचं जायचं म्हणून मग काय आधावर मी करून बसू का सगळं?
हा अरे तसं नसतं, सांगतोय काय तुला मी, जरा मोठा भाऊ आहे ना तर मोठ्या भावाचं जरा ऐकत जा.
हा काय सांगतोय? हा हा काय म्हण म्हणणं काय तुझं मग आता?
माझं एकच म्हणणं आहे की आता वाटण्या बदलायच्या, रात्रीची पाळी तू करायची, दिवसाची पाळी माझी मी करतो.
हा दिवसाची मी नोकरी नु काम करू, इथं काम करू का? हा काम करू का इथंच काम करू बसू?
अरे मग दे सोडून, ते करून दे माझ्या, दे माझ्या हातात सगळं, नोकरीच करत बस.
दे सोडून म्हणजे मग मी काय तसं करू काय?
हा मग मग हेच सांगत होतो ना तुला आधी, एक तर नोकरी कर नाही तर शेती कर.
हा हा काय नाही नाही तुझ्या मनातच आहे का मी शेतीच करणार तर नोकरीच करावं? आजकालच्या पोरीला का सगळी शेती पण पाहिजे, नोकरी पण पाहिजे. त्यांच्या घरची म्हणतात का मला फक्त नोकरीवाला पाहिजे? म्हणतात ना शेती पण पाहिजे. हा तुला वाटतंय का फक्त मी शेती हे करावं म्हणजे मी बसू संन्याशी? हा आधी तर पोरी पण भेटत नाही, काय होत नाही. हा
तुझं लय तोंड चालायला लागलंय काय? हा लय तोंड चालायला लागलं तुझं.
तोंड चालायला लागले म्हणजे तुझंच लांगाव कशाला येतोय? हा पुढे कशाला येतोय?
तुला नीट सांगतो हे बघ, तू एक तर नोकरी कर नाही तर शेती कर.
नीट सांगतोय म्हणजे शेती कर म्हणजे मी काय इथेच बसू का, असं डोलकी वाजत बसू का? हा
अरे तू नको रे माझं डोकं खाऊ, तू आहे ना तू जेवढा लहान आहे ना, तू जरा लहान आहे तर लहानच राह.
डोकं खाऊ, माझं बी डोकं नको तू खाऊ. हा हा तू थोरलाय म्हणून तू काही लही करायला लागला काय? मला पण हात उचलाय तू.
लय जीभ चालायला लागले रे.
आज जीप चालायला लागली म्हणजे आता तसलं कोणाला उचलतोय तू?
हात हात उचलतो, हात उचलतो.
हा तसलं कोणाला उचलतोय? हात उचलतो म्हणजे तू थोरला बार काय मोठा आहे म्हणून काय तू काही करायला लागला काय?
होय
आ, काय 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 करताय?
हा काय बघ वहिनी बघा बरी काय करतोय, हाणतोय मला.
काय करतोय म्हणजे?
आ, सोडा.
हा असं असतं वे, मोठा आहे म्हणून तू माझ्या काय बी करेल का?
हे जीभ बघ किती चरचरायला लागली.
हा
हा
नाहीतरी भाऊजींना वळणच राहिलं नाही.
काय वयान राहिलं नाही.
अरे तुझ्या असल्या अवगुणांमुळे तुझं लग्न व्हायना, मग नोकरी आहे शेती आहे पण उपयोग नाही काही.
हा
जरा हे जे अवगुण आहेत ना ते सुधार जरा, चांगले गुण घे.
आणि मोठ्या भावासंग कसं बोलावं, कसं काय करावं ती कळतंय तुम्हाला.
लय चोपला असतात तर तुला हे आली मध्ये नाही तर. हा
हा नाही नाही मला काय माहित नाही, ते बापा कोणी वाटणी करून घेतली,
हा बापासारखं वाढवलं, इतकं मोठं केलंय तुम्हाला आणि तुम्ही कुशाला हात उचलताय भावावर मोठ्या.
काय म्हणला?
बाबावर त्यानं माझ्या उचललाय पहिल्यांदा. हा
अगं तेव्हा लय जीभ चरचरायला लागली तुझी. अगं ह्यो पोपटवाले बोलतोय, लहान भाऊ आहे म्हणून आहे ना, नाही तर कवाच ह्याला असा चोपला असता ना.
चोपला असं मग
आबाने बी लय लाड केले त्याचे. हा मग कर बाप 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 बाप.
लाडकाला थांबा, आबाला फोन करतो मी पण. हा
आला आबाला फोन.
हॅलो आबा कुठे हो?
हॅलो, घरी का रे?
हाय, इथं इथं या, जिथं असेल तिथून इथं या. ही थोरला लय भांडणं करायला लागलाय माझ्यासोबत.
बर ठेव.
हा
आले आबा लगेच काळवाळा घेऊन.
हा, अशा वेळेस तर ते पळतच येते, असे पळत येते अशा वेळेस.
काय असेल ते आबा कोण बघून घे. हा
नाही तेव्हा जेवायला या म्हणलं तर त्यांना तेच दात लागतात हॉलमधून खोलीत.
काय झालं पोरांनो?
बघा
काय झालं, भांडणं करायला लागले माझ्यासोबत
याला
अरे पण
आल्या आल्या.
विचारा.
भांडण, अरे पण काय झाले सांगताल का नाही आधी?
हा ही सोलर चालू करायला तो डायरेक्ट अंगावर यायला लागला.
तुझ्याकडेच काम नाही का?
हा
हो, त्याला पाणी थोडं द्यावा, तू थोडं वापरावा. सोलर तुझ्या वाटणे दिला की तो मालक झाला का? मला मला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही?
आबा बरोबर आहे, दिवसा मी घेतोय.
हा, एक काम एक काम कर, दोघं जण तुम्ही बसा, विहिरीची नेहमी वाटणी घ्या, सोलरची नेहमी वाटणी घ्या.
हा रात्रीच्याला घे म्हणतोय. हम्म
चार दिवस सोलर तरी चालवायचा, चार दिवस तो चालवायचा.
हा
मग तुझ्या गड्याला तर सांगून टाक.
हा
आता सोलर तुला दिला तरी रात पाहिजे लाईट, दिवस पाहिजे लाईट टिकत नाही, मग त्याने काय करायचं?
अय आबा,
काय
या
या तुमचीच कमी
म्हणता?
या या या.
होती या.
काय चाललंय?
अरे काय पोरांचे भांडणं सांगा ना तुम्ही आता. एक वाटणी दिली आता म्हणलं ही पोर बाहेर असतं, म्हणलं आता ह्याला गडी असतो बाहेर, ह्यो इथं असतो, म्हणलं आता ह्याचा गडी काम दाऱ्यावर नसतो, रात पाळीला गडी टिकत नाही.
हा
अहो तुम्हाला सांगतो.
तर मग ऐक ना दोन मिनिटं जरा, मोठी माणसं बोलते पोरांनी मध्ये बोलू नाही, तो ऐकून घे, सांगतो जरा.
हा बोला, तुम्हीच बोला.
तर ह्याला काय म्हणलं, तू इथं असतो, तू बाबा लाईट आली तर तू भरणं काढायचा. आता ह्यो म्हणतो लाईट जाती, माझं भरणं होत नाही. बरं सोलरची ह्याला दिलं तर ह्याला काय म्हणलं, चार दिवस तुझ्याकडे राहून दे, चार दिवस त्याच्याकडे ठेव, गड्याला दहा पाच रुपये वाढून दे, काहीतरी केलं पाहिजेत ना.
हा अरे भाऊ, बापानी आणि त्या भावाने तुझ्यासाठी काही कमी केलं का?
हा
तुला नोकरी लावायला त्याला सगळ्या मग तुला बराबरीने हिस्सा दिलाय.
हम्म
आली वाटणी आता तुझ्याकडेच नेमकी ती सोलरची बिन विहिरीची.
हम्म
दिवसा जर तुझ्या गाड्यांनी येऊन सगळं भरणं काढून घेतलं, संध्याकाळची लाईट आली, हा
हम्म.
संध्याकाळी टिपका पाणी राहत नाही.
आला लाय पाणीच नसलं विहीर, त्यांनी काय करायचं?
अहो बरोबर आहे, संध्याकाळी घरी येत नाहीत ना पण.
अरे तुझी गडी येत नाही मग असं कर ना, हप्त्यात दोन हे करा ना वाटण्या, चार दिवस तुझ्याकडे, चार दिवस त्याच्याकड.
हा हा हा
अरे चार दिवसात तुझं रात्रंदिवस आता सोलरला काय एकदा सकाळी लाईट आली की सुरू होते, अंधार पडून तर चालतंय ते. किती मरता येईल का आतबून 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 आता त्याच्या मागं बायको पोरं, आणि तुझं लग्न व्हायचं, तू जर असं त्याच्यावर लगे उमरी तुमरी आल्यावर म्हातारं थकले आता, त्यालाच बघावं लागेल ना.
पहिली गोष्ट माझं काय म्हणते माहिती का, तू एक काम कर, आता त्याची बायको त्याच्या मागे किरकिर करते, तू
हा
हा बरोबर.
दुटीहून येतो, तू म्हणणार माझं भरणं झालं नाही, पण तुम्ही दोघं जण विचारा काय करा, आधी त्याला विचार मोठ्या बाबाला, बुवा तू वाटणी अशी केली तर गड्याला सांग कुठली पाळी द्यायची, तसं भरणं करेल तो, थोडस तुझ्या हिशोबाने कसं काय.
तुझ्या हिशोबाने घे ना
बरं लोक थुकतात ना मला,
मग.
हा
अरे सा अडाणी गडी त्यांनी शिकवलं तुला, लहानाचं मोठं केलं, नोकरी तुला दोन्हीकडे आधार आहे, त्याला बरं हातावर पोटायचं नाही केलं काय करायचं, थोडं समजून घे.
बरं बापाला दोन्ही लेकरं सारखे असेल ना समाजात, त्या आबाला काय म्हणतील लोक, लोक ते बारक्याचा लाड करतो आणि त्या मोठ्याला मारतो कोपाशी.
असं
मग ती बी आता बिचारी आत बतेत करत.
बरं आता उद्या सांज सकाळी लेकर आहे त्याची, त्याचं बघितलं पाहिजे. बरं तुला ते नाही बघितलं तर तुला पोरगी कोण देणार? अरे बाबा आताच विचार नाही, कुणाकडे बघून पोरगी द्यायची?
आणि परवा दिवशी सांगू, तुझा गडी बी नव्हता तिथे आहे ना, कुणा तरी जनावर सुटली होती तुझ्या मक्कात, शिदोग नवरा बायको बायकोनी ती हाकाली, तिकडे नेऊन घातली नदीला खाली.
हा हा
हम्म? तू जर यांच्या संग भांडणं करत बसल्या होती मग ते खाऊ दे, घुसू दे जनावर, घुसले डुकरं घुसले इकडे आपल्या.
त्या दिवशीच ह्यांना म्हणत होते नका तिकडं हाणू नका हाणू, ह्यांना लय कंड भावाची कळवळ वाढायला.
अरे भाऊ आहे त्याचा, भाऊ आहे, मग आता प्रेम राहायचंच नाही एकमेकावर.
हा
थोडंसं रक्त वळतं बाई. आता मग तुला वाटतं त्यांनी दिलं नाही, पण काय करायचं?
त्याचं कसं झालंय, तो लय शिकला म्हणजे त्याला असं वाटतंय की तो लय बॅरिस्टर झालाय. अरे मी दहावीत शिकलोय पण पहिला क्रमांक आता दहावीत, तुझ्यापेक्षा चांगलं इंग्लिश बोलून दाखवू शकतो मी.
पण दादा तुझं खरं सगळं आहे, पण मी एवढी नोकरी करतोय, इकडे तिकडे ऑफिसमध्ये जातोय, तर तेव्हा तेव्हा ही सगळं बसलंय ना, ही सोलार, ही विहीर, ही पाईपलाईन, तेव्हा सगळं बसलंय ना.
अरे तू आज जेवढा हुशार आहे ना ते माझ्यामुळेच आहे.
हम्म.
मी तुझ्या शिक्षणासाठी शाळा सोडली माहिती का, आणि नंतर तुला पुढे शिकवलाय का तर तू शिकला पाहिजे आणि शेतीकडे बी एक जण तो कोणाचं तर लक्ष राहिलं पाहिजे, म्हणून मी दहावीतून शाळा सोडली.
हम्म, हम्म.
नाही तर मला अजून पुढे शिकता आलं असतं, नसता शिकता आलं असतं.
बरोबर आहे दादा.
अरे तुझ्यापेक्षा डबल ट्रिपल शिकलो असतो मी, पण तुझ्यासाठी फक्त शिक्षण सोडलं.
अरे पण दादा तुझं सगळं म्हणणं खरं आहे, पण जर दोघांनी शेती केली असती, मी आता शिकलो, जर समज मी शिकलो नसतं तर ही प्रकरण हे सगळं झालं असतं का? ही सोलार प्लेट विहिरी झालं असते का? तू सांग बरं मला.
अरे मग खरं आहे, मग तुला तेच म्हणतोय की तराजूच्या दोन्ही बाजू ना समान असल्या ना तर काटा सरळ राहतो, नाही तर सगळं गणित बिघडतं बघ. त्यामुळे जास्त चिडचिड पण करत जाऊ नको. आता हे जसं सांगतील तसं करू, माझं काय म्हणणं नाही.
ते त्याचं बी म्हणणं बरोबर आहे. हे बघ, तुम्ही दोघं बी शिकले असले या म्हाताऱ्याला शेती झाली असती का?
हम्म, बरोबर आहे,
कशात झालं
ही पडीक पडलं असतं.
सगळं पडक पडलं असतं.
पडे राहिलं
हा, आणि आता जर तो नोकरीला आहे त्याच्यामुळे झालं नाही सगळ्या गोष्टी. दहा पाच रुपये आले, तुम्ही माळरान तोडलं, हे क्षेत्र वाढलं ना रे.
हम्म.
नाही तर पाच एकरात काय दोघांनी अजून एकमेकाच्या बरोबर बसले असते तुम्ही. आता रांकीला लागले, दहा पाच येते, प्रगती झाली सगळी, फक्त भांडणं किरकिरी करू नका. ए, आणि ऐक शाला, आता तुझं लग्न झालं भागलं काय? म्हातारे म्हाता आता म्हाताऱ्याने जायचं काय पोरगी बघा याला, याला पोरगी कधी बघतो?
यांचा असा स्वभाव बघून कोण पोरगी द्यायचं यांना?
लोक तुझी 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 एक मावस बहीण होती, ते झालं लग्न
मग काय बरं बघतो मी. ते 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 नको, ते नको.
का?
हो आता जाऊ दे, आता कशाला ते काय कशाला काय
हिच्यापेक्षा जास्त बाट कुतळी काय ती?
ग बसा तुम्ही, ग बसा.
म्हणता. अगं बघतो रे बाबा, बघतो
दे दादा, तेवढंच आपलं येईल आपलं घरात बहिणी बहिणी,
लावलं त्याला, त्याला पोरगी बघायला लग्न यांना राहिलं नाही पाहिजे तो.
बघतो चांगले. नाही नाही नाही
तेवढं आपलं बहिणी बहिणी येतील जवळ. हा
गप ना बाबा, राहू दे ना.
<laughs>
हेच एक लय जड झालंय.
का रे?
कधी कधी असं वाटतं चायला शिकलो असतो तर बायको तरी चांगली भेटली असते दुसरी.
नोकरीवाली, अरे नोकरीवाल्या बायका तर आहे ना, नवऱ्याला भांडे घासायला लावते, धुणं धुवायला लावते घराच्या आत.
मग काय उलट भेटली ती चांगलं आहे की उलट.
साऊंड लावून ती पण.
ए, म्हाताऱ्याच्या समोर
अहो या साऊंड पेक्षा तो साऊंड बरा.
ऐकाय गे बरा, श्या म्हाताऱ्याच्या समोर रांकेल लाव
चला जाऊ द्या, काम बघू द्या.
अरे पण तुम्ही काय करा, विचार करा आधी, दोघं ठरवा नीट.
मग.
लग्न झालं त्याचं तू राहील, तुझं तू राहशील, कशाला होईल?
हा, लग्न झालं माझं मी राहील.
हा, एक कसं होतं. आणि तुम्ही एक काय काम करा, आता इथंच विषय मिटून टाका.
हो, अजिबात नाही भांडणार नाही पाहिजे.
दरवेळेला भांडाव भांडणं नको.
भाऊजी अगं आता तुमचं भरणं झालंय, आता आम्ही करणार आहे चार दिवस, मग
हा
ठीक आहे ठीक
हा
परत तुम्ही.
असं करा, चार दिवस तुम्ही करा, चार दिवस मी करतो.
अंगा असं. हा चालतंय चालतंय. अंगा असं आता कसं बरं की
ए असं चला ना सर, लाईन बरं
चालतंय.
पहिलं जरा वाद झाला असता का?
हा
कशाला झाला.
आणि आम्हाला बांधाव यायची पाळी नसती का? त्यांना बोलावं लागलं, मला काठी टिकून यावं लागलं. अरे तमाशा करू नका, विचाराने करा.
आणि आबा, एकत्रित कुटुंबात जेवढी प्रगती ना, विभक्त होऊ नाही.
अहो पण ही यांना कळलंच ना, त्याला वाटतं
पाच पाची बोट जर जवळ असते तर सगळी काम होते, नाही तर एका बोटाने काय काम होतंय?
काही करतात. अरे तुम्ही दोघं भाऊ असे आहेत, शेजारी पाजारी आहेत ना, तुम्ही एकत्र असले ना म्हणजे त्या आबाची पोर म्हणजे लय भाऊ आहेत, ते तुमचं नादाला कोण लागत नाही.
त्यांच्यासारखा विचार नाही कुठं.
मग
लोक असे म्हणतात आणि बांधाव येऊन तुम्ही बांधताय, मग गावात गेल्यावर मला खायची पाळी बोला.
तुमची भांडणं सुरू झाली की शेजारी पाजारी ना तुमची बांधा टोकराई मोकळी होतील. एक जण तुला येऊन सांग, अरे ते मोठ्याने लय छापलेला का असं झालं तर त्याला एखाद येऊन सांग,
बरं ऐका ना, आता मी काय म्हणतो, तुम्हाला काही काम नाही, त्यांना काही काम नाही, ह्याला तर काम काहीच नाही, त्याच्या सगळ्या गाड्यांवर आहे, पण आम्हाला काम आहे, आम्ही आमच्या कामाला लागूत का?
थोबाड आलो का आम्ही मोकार आहेत का काल
मोकार
ते तर कशासाठी आले ते?
अरे पण तुझं मिटलं ना ना आता.
ऐकायला म्हणून झालो. अरे पोरग आबा लगा लयच ये तुझं बावलाटे.
तुमच्या डोक्यात जरा बटाटे भरलेत का हो
मग
नाही ना.
पोराने?
चल हो, येऊ का?
ए पुरी चहा पी पाशील काय?
हो.
चला ना,
मग आम्ही कशाला आलो?
एवढ्या एवढ्या चहा कुठे प्याता?
अरे बाबा
आम्हाला बी पाच की.
अरे सरबत पाच काहीतरी
गार पिऊ काहीतरी, गरम पाणी गुळवणी.
चला चल इकडे खायला घालते.
परत आहे ना भांडण मिटवायला ना तुमची लावून देईन उलट.
नाही नाही,
नाही नाही चला.
चला.